तर हाय नमस्कार मित्रांनो, आज आहे 18 जानेवारी आणि आता आम्ही चाललोय गावाकडं दर्शन घ्यायला. गाडीची तिकडं देवाला वगैरे दर्शन वगैरे करून आणायचे. तर आता आम्ही सध्या नगरच्या जवळ आलो आहे. आम्ही सुपा टोलच्या समोर आम्ही थांबलो आहे. ओजस्वी वगैरे नाश्ता वगैरे करते, चहा वगैरे घेतला इथं आणि आता आम्ही इथून निघतो आहे. तर आम्ही निघालो होतो पुण्यावरून सकाळी 6 वाजता निघालो होतो आम्ही. तर आता वाजले आहे 9. तर बघू संध्याकाळी किती वाजेपर्यंत घरी पोहोचतोय. विचार आहे समृद्धी महामार्गावरून जायचे. तसं संभाजीनगरवरून महामार्ग समृद्धीवर चढतोय, मग तिथून आपल्याला गेलो की एकदम निवांत टापोटाप घरी लवकर पोहोचतोय. त्यामुळं आता इथून दाखवते समृद्धी महामार्ग 130 किलोमीटर काहीतरी, एक 2-2.5 तासामध्ये पोहोचणार आपण. तर तिथून गेलो की मग थोडं गाडी चालवण्याची मजा वेगळी येईल. तर आता हळूहळू थोडी गाडी जमायला लागली आहे. थोडं आता गर्दीमध्ये वगैरे थोडं भीती वाटते, पण थोडं जमायला लागली गाडी वगैरे. तर चला आता समृद्धी महामार्गावर गेल्यावर तुम्हाला दाखवतो समृद्धी महामार्ग. तर ओजस्वी पण नाश्ता करते इकडं. तर मित्रांनो बघा, आता आम्ही संभाजीनगरच्या जवळपास आलेलो आहे. आता इथून 40 किलोमीटर संभाजीनगर दाखवते. आणि मित्रांनो इथं मी क्लिप घेतो याचा एक स्पेशल कारण आहे. इथे एक छोटंसं गाव आहे कायगाव म्हणून. एक 2019मध्ये 18मध्ये इथंच आमचं लग्न झालं होतं. आणि त्यावेळेस आपल्याला या संभाजीनगरच्या लोकांनी, ज्याला आपण कधी ओळखत नाही त्या लोकांनी सपोर्ट केला आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या आठवून थोडं इमोशनल होऊन जातो मी लगेच. त्यावेळेस कसं आपल्याकडे पैसे नव्हते, काही नाही काही नाही, ते सगळ्या लोकांनी पैसे वगैरे द्यायचे.
There's a lane closure ahead.
ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. तर चला म्हटलं हे तुम्हाला सांगून द्यावं नाही का. या ठिकाणी संभाजीनगरच्या समोर आलो ना आपण, तर कायगाव म्हणून गाव लागते एक 30-40 किलोमीटरवर. तर ते तिथं आपलं लग्न झालेलं आहे. तर एक ती पण आमची आठवण इथं ताजा होऊन जाते. तर चांगलं वाटते खूप. तर बघा अशा प्रकारे रोडचं वगैरे काम चालू आहे आणि हळूहळू आम्ही चाललेलो आहे. आता थोडा हात वगैरे चांगला बसलेला आहे गाडीवर, तर काही विषय नाही आहे, चाललो आहे हळूहळू. तर मित्रांनो बघा, बराबर संभाजीनगरच्या जवळ आलो आहे आणि आम्हाला CNG भेटलाय. आता बघा 2 काट्या CNG राहिला होता, तर आम्हाला आता CNG पण भेटलाय. तर चांगली गोष्ट आहे. आता इथून CNG भरलं की डायरेक्ट आम्ही मंगरुळपीर सेलू बाजार डायरेक्ट तिथपर्यंत जाणार. तोपर्यंत आपलं पेट्रोल पण आहे गाडीमध्ये, तसं काय पेट्रोल टाकून ठेवले मी, 2000चं पेट्रोल पण आहे. तर CNG भेटलं ही चांगली गोष्ट आहे. तर CNG भरले, ओजस्वीची मम्मी आणि ते तिकडं साईडला थांबले. आणखी आता 2 काड्या CNG दिसते, पण आणखी 4-5 किलो CNG बसल, मग काय टेन्शनच नाही. जमलं, एक नंबर काम झालंय.
तर मित्रांनो बघा, CNG आता आपला फुल झालेलं आहे. ही एक वेगळीच खुशी झाली. आणि आता बघा, आम्ही बसलेलो गाडीमध्ये, आता निघतोय. आता संभाजीनगरमधून आता समृद्धीवर चढतोय आणि डायरेक्ट आता मंगरुळपीर शेलू बाजार, तिथेच उतरणार शेलू बाजारला खाली. तर आता वाजले 11:30. तर बघूया आपण घरी किती वाजता पोहोचतोय. थोडं नवीन नवीन काम आपलं आहे, त्यामुळं हळूहळू चाललोय आम्ही. ओजशी पण परेशान झाली. थोडं समृद्धीला चढलो की तिकडे कुठेतरी जेवण वगैरे करतोय. आता सध्या नाश्ता वगैरे केला होता आम्ही. पाणी वगैरे संपले का? आहे. ठीक आहे, पाणी वगैरे पितोय आता आणि निघतोय मित्रांनो. चला, अपडेट करतोय तुम्हाला समोर गेल्यानंतर. तर मित्रांनो, आता बघा, आपण समृद्धीवर आलेलो आहे, एंटर झालेलो आहे. नागपूर मुंबई
In 600 meters, merge with Hindu Hriday Samrat Balasaheb Thackeray Maharashtra Samruddhi Mahamarg.
चला मित्रांनो, आता आपण समृद्धीवर आलोय. समृद्धीचा लुत्फ घेऊ थोडं. हळूहळू जाऊ, जास्त फास्ट काय जाणार नाही. एक 60-70 मध्ये आलेलो मी आता, पण तसंच जाणार. तर मित्रांनो बघा, हा आहे समृद्धी एक्सप्रेस वे. तर काही आता आपल्याला 2-3 तास लागेल खाली उतरायला. 2-3 तास नाही, जवळपास 4 तास लागतील, 3-4 तास. हळूहळू चालू आहे आपण. अरे काय झालंय, ओजस्वी रडते बघा. अरे तिला हळू पाणी पाजायचं ना. तर मित्रांनो, आता आम्ही दुसरं बीडजवळ थांबलेलो आहे आणि जेवण वगैरे झाले आता आमचं. ओजस्वीने काय जेवण वगैरे केलं नाही व्यवस्थित, त्यासाठी ते थोडं चिवडा वगैरे घेतलेला आहे. तर त्याला चिवडा वगैरे खायला आणि आता आम्ही निघतोय. आता इथून काहीतरी 123 किलोमीटर काहीतरी दाखवते शेलू बाजार. तर बघू, 2 तास लागतील 123 किलोमीटर म्हणजे. आणि आता वाजले 3:15 वाजले, जवळपास 5:30-6पर्यंत घरी पोचायला पाहिजे आपण. आता बघू किती वाजता पोहोचतोय ते. तर चला, निघतो आता मित्रांनो आम्ही. तर हे बघा, आता समृद्धी महामार्ग संपत आलाय. एक 5 किलोमीटर आपल्याला जायचं आहे, आणखी 5 किलोमीटर नंतर खाली उतरायचं आहे. आणि गाडी आता जवळपास परफेक्ट जमायला लागली बरं का, व्यवस्थित गाडी पण जमायला लागली. आणि आता घरी जाऊन गाडीची पूजा वगैरे करणं आणि उद्या दर्शन वगैरे करायचं आहे. पोहरादेवी, आसोला, उमरी वगैरे फिरायचं आहे. आणि त्यानंतर मग आपलं रविवारचं मटण वगैरे खाऊन सोमवारचं निघायचं आहे पुण्यासाठी परत, बॅक टू होम, असा विषय आहे ते आता. तर चला, करतोच तुम्हाला आणखी समोर गेल्यावर अपडेट. कॅश कॅश फेड काम जेजा.
कॅश देना को. ये गाडी पर हम कडे कोशिश जो छोरान केजी कुकरन पातळो पाडे. आम्ही काही छेनी, फक्त छोरा पातळो कुकरन पाडणो. गाडी ड्रायव्हर बनणो.
काही वतारी हो?
थंडी लागली काय टकल्या.
नाक बेटा पद्धतशीर करू समाधानी माऊली. खूपच जल्दी डिग्री यार, म्हणजे काही पुरी नाही वाटत.
टांग पुरे नाही हट.
टांग पुरे नाही, नाही तो गाडीत पालो पडत. अहो, करिया हात पग लांबे.
पाच.
आता लगा तू आता.
एक, हा, ठीक आहे, हा, पाच लगा. मोठे लांबे लागा नाही, हा?
एक सारखो ला, एक सारखो.